नमस्कार मित्रांनो, फिजिक्स शिका मराठीत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. आपण सर्व फिजिक्सचे कन्सेप्ट मराठीमध्ये समजून सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहोत. तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. चला, जास्त वेळ न घालवता आपण आज एक पॉईंट सुरू करतोय रोटेशनल मोशनमधला. बघा, प्रश्न असा असतो, obtain an expression for torque acting on rotating rigid body moving with constant angular acceleration. म्हणजे एक रिजिड बॉडी आहे ज्याचा शेप आणि साईज कधीही बदलत नाही, किती लार्ज फोर्स लावला तरी बदलत नाही. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक रिजिड बॉडी जी आहे ती आपल्याला माहिती आहे की या पद्धतीनं रिजिड बॉडी, त्याचा आकार कुठलाही असू द्या, फक्त ती कन्सिस्ट झालेली, तयार झालेली असते वेगवेगळ्या पार्टिकलनं आणि त्या प्रत्येक पार्टिकलचं जे मास आहे ते काय असणार आहे, वेगवेगळं असणार आहे. Total mass of body capital M आहे, पण ही बॉडी ज्या पार्टिकलनं बनली त्याचं मास काय, M1, M2 आणि MN, बरोबर. आपण असं मानतोय की बॉडीची अँग्युलर ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू ही कॉन्स्टंट आहे, बट त्याचे प्रत्येक पार्टिकलचे जे लिनियर ॲक्सेलरेशन आहे हे कॉन्स्टंट नाही. प्रत्येक पार्टिकलचं जे लिनियर ॲक्सेलरेशन हे काय डिफरंट आहे. अँग्युलर ॲक्सेलरेशन कॉन्स्टंट आहे, बट लिनियर ॲक्सेलरेशन काय डिफरंट आहे. आपण या ठिकाणी असं मानतो बघा, फर्स्ट पार्टिकल आहे ज्याचं मास M1 आहे, त्याच्यावरती जो फोर्स ॲक्ट होतोय तो अलॉंग the tangent आहे, तो आहे F1. या ठिकाणी सेकंड पार्टिकलवरती आहे F2 sorry, आणि एन नंबर पार्टिकलसाठी आहे FN. आता हा जो पार्टिकल आहे तो R1 रेडियसमध्ये फिरतोय, हा पार्टिकल R2 रेडियसमध्ये फिरतोय आणि हा एन नंबरचा पार्टिकल RN रेडियसमध्ये फिरतोय. मग आपण असं मानतो बघा की relation between linear acceleration and angular acceleration is A is equal to R into alpha, बरोबर. हे आपण पहिल्या चॅप्टरमध्ये शिकलेलो आहे किंवा 11वीमध्ये पण आपला बराचसा भाग झालेला आहे, बरोबर. मग यानुसार प्रत्येक पार्टिकलचं जर अंतर हे वेगवेगळं असेल तर त्याची लिनियर ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू पण काय वेगवेगळी आहे. मग ती काय मिळेल तुम्हाला, A1 equal to R1 alpha, A2 is equal to R2 alpha आणि AN is equal to RN alpha. आता आपल्याला एक गोष्ट माहिती बघा, कोणत्याही बॉडीवरती आपण फोर्स लावला तर ती बॉडी ॲक्सेलरेट होते, बरोबर आहे. आणि हे कशामध्ये आपण पाहतो, Newton second law of motion. Newton second law काय आहे, applied force is directly proportional to the rate of change of linear momentum, बरोबर आहे. यानुसार आपल्याला इक्वेशन काय मिळतं, force is equal to the product of mass and acceleration, बरोबर. मग आता आपण असं म्हणतो बघा की प्रत्येक पार्टिकलचं मास वेगवेगळं आहे, ॲक्सेलरेशन सुद्धा काय वेगळे. मग असं होऊ शकतं का की प्रत्येक पार्टिकलवरती असणारा फोर्स सेम आहे? नाही, प्रत्येक पार्टिकलवरचं मास हे M1 असेल, M2 असेल, M3 असेल, वेगवेगळं आहे. ॲक्सेलरेशन सुद्धा A1 आहे, A2 आहे, AN आहे, बरोबर आहे का? मग त्यावरती असणारा फोर्स सेम असू शकतो का? नाही. मग आपण असं मानलं की पहिल्या पार्टिकलवरती असणारा फोर्स F1 आहे, दुसऱ्या पार्टिकलवर असणारा फोर्स F2 आहे आणि एन नंबर पार्टिकलसाठी असणारा फोर्स काय आहे? Fn आहे. तर हा F1 कुणावर अवलंबून आहे? M1 A1 वरती, F2 M2 A2 वरती आणि Fn कुणावरती? Mn An. आता मास तर आपण लिहितो M1 M2 M3 up to Mn पर्यंत, बट ऍक्सेलरेशन आपण कुठून घेणार आहे? इक्वेशन 1 वरून. मग इथं ऍक्सेलरेशन A1 ची व्हॅल्यू टाकली R1 alpha, A2 ची व्हॅल्यू टाकली R2 alpha आणि AN ची व्हॅल्यू काय टाकली? Rn alpha. बरोबर आहे का? म्हणजे प्रत्येक पार्टिकलवरती असणारा फोर्स आपल्याला मिळाला. त्यानंतरचा जो भाग येतो बाळांनो तो काय आहे? टॉर्क. आता हा टॉर्क काय आहे? कोणतीही बॉडी लिनियर मोशनमध्ये येते, ती कशामुळे येत असते? Because of applied force. तसं कोणतीही बॉडी रोटेशनल मोशनमध्ये येते, ती कशामुळे येत असते? टॉर्कमुळे येत असते. कशामुळे? टॉर्कमुळे. म्हणून एक लक्षात ठेवा की लिनियर मोशन बॉडीला कुणामुळे? कुणामुळे? फोर्समुळे. कुणामुळे? फोर्समुळे. आणि रोटेशनल मोशन कुणामुळे? टॉर्कमुळे. बरोबर आहे का? मग टॉर्क काय करते? बॉडीला रोटेट करते. मग आपण म्हणू शकतो the ability of force to produce purely rotational motion is called as torque. किंवा काय, the two equal and opposite forces acting on body, then body rotate about its own axis, which is nothing but the torque acting on that body. बरोबर. मग आपण आता टॉर्कचं इक्वेशन इथे लिहिले बघा. We know that torque bar is equal to R bar cross F bar. बरोबर आहे, वेक्टर फॉर्ममध्ये आहे. आणि इथं मॅग्निट्यूडमध्ये काय लिहिले? Torque is equal to R into F into sine theta. जसं A bar cross B bar AB sine theta, P bar cross Q bar PQ sine theta. बरोबर. मग तसं इथं काय येणार आहे? Torque is equal to R F into sine theta. आता लक्षात घ्या, या ठिकाणी रेडियस वेक्टर आर बार आणि फोर्स वेक्टर एफ बार या दोघांमध्ये अँगल काय असणार आहे? 90 डिग्री. कारण या कर्व सरफेस ही काय रेडियस आणि ही काय टँजंट. रेडियस आणि टँजंट यांच्यामधला अँगल काय असतो? 90 डिग्री. त्यामुळे इथं आर बार हे परपेंडिक्युलर आहे एफ बारला. बरोबर. मग थिटा जर 90 झाला तर साइन 90ची व्हॅल्यू इथं किती येणार? 1. मग टॉर्क is equal to काय मिळालं? R into F. मग आता लक्षात घ्या, torque acting on particle of mass M1 of mass M2 हा सेम असेल का? नाही, कारण टॉर्क डिपेंड कोणावर आहे आता? डिस्टन्स आणि फोर्स. प्रत्येक पार्टिकलचं जर डिस्टन्स पाहिलं R1 R2 Rn different आहे आणि प्रत्येक पार्टिकलवरचा फोर्स काय? F1 F2 Fn different आहे. मग टॉर्क सेम असू शकतो का प्रत्येक पार्टिकलवरचा? अजिबात नाही. प्रत्येक पार्टिकलवरचा रेडियसचं व्हॅल्यू डिफरंट आहे, फोर्सची व्हॅल्यू डिफरंट आहे, तर टॉर्क सुद्धा काय असणार? डिफरंट असणार. मग फर्स्ट पार्टिकलवरती ऍक्ट होणारा टॉर्क आहे टॉर्क 1, सेकंड पार्टिकलसाठी टॉर्क 2 आणि एन नंबर पार्टिकलसाठी टॉर्क एन. मग इथं काय केलं? R1 F1, torque 2 ची व्हॅल्यू R2 F2, torque N ची व्हॅल्यू Rn Fn. मग या ठिकाणी इक्वेशन जर तुम्ही 2 पाहिलं तर इथं तुम्हाला F1 मिळालाय, F2 मिळालाय, Fn मिळालाय. या सर्व व्हॅल्यू आपण F1 F2 आणि Fn च्या जागेवरती टाकल्या तर काय मिळेल? R1 into F1. F1 म्हणजे काय? M1 R1 alpha त्यानंतर R2 M2 R2 alpha, RN MN RN alpha. आता या ठिकाणी काय दिसते? R1 into R1, that is R1चा square, R2 into R2, R2चा square, RN into RN, RNचा square. मग आपल्याला टॉर्क 1 काय मिळाला? M1 R1 square alpha. Torque 2 काय मिळाला? M2 R2 square alpha. आणि टॉर्क एन काय मिळाला? MN RN square alpha. म्हणजे प्रत्येक पार्टिकलवरती असणारा टॉर्क हा काही वेगळा आहे आणि तो आपण कॅल्क्युलेट केला. पण आपल्याला प्रश्नामध्ये काय सांगितले? Torque acting on rotating rigid body which moving with constant angular acceleration. म्हणजे आपल्याला बॉडीवरचा असणारा टॉर्क काढायचा आहे. आपण काढलाय कुठला? प्रत्येक पार्टिकलवरचा. मग टोटल टॉर्क काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? या ठिकाणी बघा, total torque acting on body which is nothing but the sum of total torque acting on each particle. बरोबर, प्रत्येक पार्टिकलवरती असणारा जो टॉर्क आहे, that is पहिला पार्टिकल त्याच्यावरती असणारा टॉर्क आहे M1 R1 square alpha, second पार्टिकलवर काय M2 R2 square alpha, N number पार्टिकलसाठी काय MN RN square alpha. या सगळ्यांची बेरीज केली की आपल्याला काय मिळणार आहे? Total torque acting on body. बरोबर. आता या सगळ्यांमध्ये कॉमन फॅक्टर कुठला दिसतोय आपल्याला? अल्फा. तो कॉमन घेतला आपण बाजूला, या ठिकाणी अल्फा घेतलाय, बरोबर आहे. मग इथनं अल्फा गेला, राहिलं M1 R1 square, M2 R2 square आणि MN RN square into alpha. आणि हा जो पूर्ण फॅक्टर आहे याला आपण काय म्हणतो? Summation MI into RIचा square. It goes from 1 to N. ही आपण काय घेतो? मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू. म्हणजे टॉर्क is equal to काय मिळालं आपल्याला? I into alpha. Torque is equal to काय? I into alpha. It is therefore the moment. समजलं तुम्हाला?